पंढरवारीला सासूबाई बोले सासूला जाऊया पंढरवारीला. सासूबाई बोले सासूला जाऊया पंढरवारीला.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
कानडा राजा पंढरीचा म्हण.
कानडा राजा पंढरीचा.
मोठ्यान हा सांगूंक जायना तें, सांगच्या पयलीं तुजी तयारी आसूंक जाय काय म्हणटा ती.
आवाज मातसो ह्या रे, आवाज ह्या आतां लागना, सूर
ए म्हण.
बेस्ट जायना न्ही.
मागीर तूं म्हण.
हरिभजनाच्यासाठी संसार मांडिला पाठी. हरिभजनाच्यासाठी संसार मांडिला पाठी. पांडुरंग देवा आलो आम्ही तुझ्या दर्शनासाठी. पांडुरंग देवा आलो आम्ही तुझ्या दर्शनासाठी. हरिभजनाच्यासाठी संसार मांडिला पाठी. हरिभजनाच्यासाठी संसार मांडिला पाठी.
टाळ मातशें बंद करा.
पांडुरंग देवा आलो आम्ही तुझ्या दर्शनासाठी. पांडुरंग देवा आलो आम्ही तुझ्या दर्शनासाठी.
स्टार्ट.
पांडुरंग पांडुरंग विटेवरी विठ्ठल गजर करी. पांडुरंग विटेवरी विठ्ठल गजर करी. आषाढ कार्तिक एकादशी विठ्ठल गजर करी. आषाढ कार्तिक एकादशी विठ्ठल गजर पांडुरंग पांडुरंग विटेवरी, विठ्ठल गजर करी.
म्हण रे. दोन दोन गजर म्हणपाचे, दोन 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 म्हणपाचे.
झाली का वरदेव पार्वती पते हर हर. सीताकांत स्मरणम श्रीपाद श्रीवल्लभ श्री सातेरी महामाया श्री पंढरीनाथ श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानबा तुकाराम, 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 ज्ञानबा तुकाराम. राम कृष्ण उच्चारा, राम कृष्ण उच्चारा, राम कृष्ण उच्चारा, राम कृष्ण उच्चारा. परब्रह्म उभा विटेवरी नित्य त्याचे स्मरण करा. परब्रह्म उभा विटेवरी नित्य त्याचे स्मरण करा. राम कृष्ण उच्चारा, राम कृष्ण उच्चारा.
पंढरीच्या पांडुरंगा सावळ्या विठ्ठला. पंढरीच्या पांडुरंगा सावळ्या विठ्ठला. परब्रह्म उभा राहुनी तुळशी माळ गळा. करकटेवर उभा राहुनी तुळशी माळ गळा. पाऊले चालती पंढरी विठ्ठल विठ्ठल गजरी. पाऊले चालती पंढरी विठ्ठल विठ्ठल गजरी. विठू माझा सावळा उभा विटेवरी. पंढरीचा पांडुरंगा सावळ्या विठ्ठला. पंढरीचा पांडुरंगा सावळ्या विठ्ठला. करकटावर उभा राहुनी तुळशी माळ गळा. ए रे ज्ञानोबा, ए रे ज्ञानोबा, ए रे ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए रे ज्ञानोबा, ए रे ज्ञानोबा, ए रे ज्ञानोबा माऊली तुकाराम. आ ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. जसे शिर्डी महाल जशी गोडी महाल, जसे शिर्डी महाल जशी गोडी महाल. तन मन अर्पुनी आम्ही पाहिला, तन मन अर्पुनी आम्ही पाहिला.
साईनाथ पाहिला साई बाबा पाहिला. बोला साईनाथ पाहिला साई बाबा पाहिला. खांद्यावरी खांद्यावरी घेऊन साईची पालखी, घेऊन साईची पालखी. बोला साईनाथ पाहिला साई बाबा पाहिला. साईनाथ पाहिला साई बाबा पाहिला. हरी आला रे हरी आला हरी आला. हरी आला रे हरी आला हरी आला. हरी भक्ता संगे देव नाचू लागला. हरी भक्ता संगे देव नाचू लागला. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटला अर्ध्या वाटे रे. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटला अर्ध्या वाटे रे. विटेवरी उभा त्याच्या कटेवरी हात, काय मोजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा त्याच्या कटेवरी हात, काय मोजेचा पंढरीनाथ. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटला अर्ध्या वाटे रे. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटला अर्ध्या वाटे रे. देव येणार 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 माझ्या घरी. देव येणार येणार देव येणार येणार देव येणार माझ्या घरी. देव येणार देव येणार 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 माझ्या घरी.
चंद्रभागेच्या काठावरती, उभा आहे विटेवरी, उभा आहे विटेवरी. देव येणार येणार देव येणार ग, येणार माझ्या घरी. देव येणार येणार देव येणार माझ्या.